माझं नाव आहे शिवाजी लक्ष्मण वाबळे, मुक्काम उमरा, तालुका जिल्हा हिंगोली. यावर्षी उत्पन्न तुरीचं घटलं आहे. एका एकरात एकच क्विंटल झाली मला. एका एकरामध्ये एकच क्विंटल झाली.
भाव कसे आहेत म्हणजे मी तुरीसाठी काय काय राखण?
जास्त खर्च केला खूप. राखण म्हणजे रोही त्याने खाऊन घेतली, आळ्यानं खाऊन घेतली, धुई पडली.
सध्या भाव?
भाव नाहीत कसे. 7440, 7300, 7200 असे भाव चालू आहेत. जास्त काय भाव नाही.
तुमची काय अपेक्षा आहे?
आमची अपेक्षा एकच की आम्हाला भाव जास्त मिळावा. तूर तर नाही जास्त यावर्षी.
भाव तर समाधानकारक नाही. गेल्या वर्षी मला 8-7 क्विंटल तूर झाली, यावर्षी 2-2.5 क्विंटल भरल. तर ते भाव तरी भाव कमीच आहे, तरी कमस कम 10,000 तरी भाव पाहिजे होता तुरीच्या मालाला. आवक कमी, माल लगे निम्म्यातच येऊन बसला, मालच नाही. गेल्या वर्षी 7 क्विंटल, यावर्षी 2.5 क्विंटल भरल, तरी पण भाव नाही झाला. 8 8 82 तरी कमीच भाव आहे. पर्यंत तुरीला भाव पाहिजेच होता, एवढाच होता. काही सोयाबीन होईल, काही हे हळद आहे. मग शेतीच्या सोयाबीन झालं, तूर झालं, याला भाव द्यावा, दुसरी काय मागणी. सोयाबीनचे भाव बहुत लय घसरलेत, मागे गेलेत. सोयाबीनचे भाव नाही, सोयाबीनला तुरीला पण नाही तेवढा, मालाची आवकच नाही तुरीची, सोयाबीनलाही भाव नाही. आम्हीच मुख्यमंत्री साहेबाला सोयाबीनचे पण भाव वाढवा.